असं चालत होतं, असं वाकडा एका बाजूने असं. मग आता हे डॉक्टरने महिनाभर औषध दिल्यानंतर मी सरळ झालो.
किती वर्षांपासून त्रास होता?
2-2.5 वर्षापासून मला हा त्रास होता. हा त्रास मी बऱ्याच डॉक्टरांकडे गेलो, पण म्हणजे राहायचा परत दुखायचं, राहायचं परत दुखायचं. मी तुमच्याकडे आलो एक महिन्यापूर्वी, तुम्ही मला एक महिन्याच्या गोळ्या दिल्या. त्यांनी माझ्या मणक्याची इथली तुम्ही म्हणते सूज आहे, सूज कमी पडली. मग माझं वाकत होतो मी असा, तुम्ही सरळ चालायला लागलो. सरळ चालायला लागल्यानंतर तिथून आता खाली फक्त गुडघ्याच्या खालून मला वरचं एक क्लिअर झालं.
वरचं कमरेचं दुखायचं.
आणि हा याच्याकडे हाडवैद्यक जात होतो, म्हणजे जास्त चोळणारे असतात ना आपले लोक असतात तेव्हा, त्यांच्याकडे पण जात होतो, पण त्यांच्याकडे गेल्यानंतर जास्तच व्हायचं.
जास्तच वाढायचं.
त्यावेळेस एकदम ओके व्हायचं, घरी आल्यानंतर दुसऱ्या दिवशी उठताच येत नव्हतं.
औषध घेतल्यानंतर किती दिवसांनी फरक पडायला लागला?
मला एक 8 दिवसांनी थोडा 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 कमी फरक जाणवत चालला. ज्यावेळेस मी एक कुशीवर झोपत होतो ना, त्यावेळेस मी असं सपाट झोपायला लागलो.
सोडा पाहिजे. या बाजून जास्त दुखतं का? सोडा, रिलॅक्स. कसं वाटतंय आता?
एकदम ओके, मला असं वाटतं जरा क्लिअरच झालं काय म्हणजे असं.